भंडारा गोंदिया Loksabha क्षेत्राची काँग्रेस पक्षाची उमेदवारी कोणाला मिळणार याकडे अनेकांचे लक्ष लागले होते. काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळावी म्हणून जवळपास बारा उमेदवारांनी आपले अर्ज सादर केले होते. उत्सव लोकशाहीच्या या विशेष लेखाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ भंडारा गोंदिया Loksabha लढणाऱ्या उमेदवारांच्या नावाविषयी. दिनांक एकोणीस मार्च पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असताना देखील काँग्रेसचा उमेदवार कोण होणार या नावाची चर्चा सर्वत्र केली जात होती. परंतु आज दुपारी बारा वाजतापर्यंत काँग्रेसच्या महाराष्ट्रातील संभाव्य उमेदवारांची यादी जाहीर होणार आहे असा विश्वसनीय सूत्रांच्या आधारे भंडारा गोंदिया लोकसभेची जागा ही साकोलीचे विद्यमान आमदार तथा काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले लढतील हे निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. नाना पटोले हे लाखांदूर विधानसभा क्षेत्रातून आमदार म्हणून निवडून गेले होते, तर नव्या परिसीमा पुनर्रचनेनंतर साकोली विधानसभा क्षेत्रातून दोनदा आमदार म्हणून निवडून गेले आहेत. यापूर्वी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्षपद देखील त्यांनी भूषविले आहे. सध्या त्यांच्याकडे काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदाची सूत्रे आहेत. तर भाजपच्या दोन याद्या जरी जाहीर झाल्या असल्या तरी त्यात भंडारा गोंदिया Loksabha क्षेत्राच्या उमेदवाराचं नाव नाही. सध्या भाजपच्या वतीने विद्यमान खासदार सुनील मेंढे तथा भंडारा गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांचे नाव आघाडीवर आहे. पण यापैकी कुणालाही उमेदवारी मिळणार हे अजूनही निश्चित झाले नाही. आता या भंडारा गोंदिया Loksabha क्षेत्रात भारतीय जनता पक्षाकडून नाना पटोले विरुद्ध कोणत्या उमेदवाराला निवडणुकीत उतरविले जाणार हे पाहण्यासारखे आहे. निश्चितच या मतदारसंघातील निवडणुकीवर संपूर्ण महाराष्ट्राचे व देशाचे लक्ष लागले असणार, कारण नाना पटोले यांनी दोन हजार चौदाच्या लाटेत भाजपच्या वतीने निवडणूक लढत खासदार म्हणून दिल्लीत गेले होते. परंतु शेतकऱ्याच्या मुद्द्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विरोध करून त्यांनी आपला राजीनामा दिला होता. त्यामुळे आता नाना पटोले यांचा विरोध करण्यासाठी भाजपच्या मोठ्या मंत्र्यांना या ठिकाणी प्रचारसभा करण्यास उतरावे लागणार आहे, तेव्हाच हा मतदारसंघ त्यांना जिंकता येणार आहे. तुम्हाला काय वाटतं, नाना पटोले विरोधात डॉक्टर परिणय फुके किंवा विद्यमान खासदार सुनील मेंढे यांना पक्षाने उमेदवारी देऊन या निवडणुकीत चुरस निर्माण करावी? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.